ओम नमः शिवाय. स्वागत आहे तुमचे माझ्या shahuVJ या चॅनलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिवपुराणातील महादेवांचे आषाढ एकादशीचे उपाय व तोडगे पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत स्किप न करता पहा व माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला एक लाईक नक्की द्या. चला तर जाणून घेऊया भगवान महादेवांचे शिवांचे आषाढी एकादशीचे उपाय. या उपायाने शंभर टक्के तुम्हाला तुमच्या समस्यातून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल आणि नवीन आशेचा किरणही दिसेल. नंबर एक, आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही शिवलिंगावरती दही भाताचे लेपन करून त्याचे पूजन केल्यास विविध दोष नाश पावतात असे म्हटले जाते. दोन, ashadhiekadashi दिवशी केशर व कापूर मिश्रित पाण्याने अभिषेक केल्यास सौख्य व सौभाग्य प्राप्त होते. तीन, महादेवाला दररोज किंवा सात सोमवार अखंड अकरा तांदूळ अर्पण केल्याने धनप्राप्ती होते. नंबर चार, आषाढी एकादशीला भगवान शंकरांना दिवा ओवाळला तर ज्ञानाची प्राप्ती होते. पाच, जर तुम्हाला शत्रूने त्रास दिला असेल आणि तुम्ही त्यावर मात करू शकत नसाल तर आषाढी एकादशीला शमीपत्राला गंगाजलाने धुवून शिवलिंगावर अर्पण करावे. नंतर तेथे बसून ओम नमः शिवाय ह्या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. असे म्हणतात की या उपायाने सर्वात मोठा शत्रू देखील आपल्या पुढे झुकतो. सहा, जर तुम्ही प्रदोष व्रत करत नसाल तर आषाढी एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर जिथून पाणी खाली पडते त्या ठिकाणी भगवान भोलेबाबांचे चरण असतात, तर त्या ठिकाणी समोरून पाणी पडते तेथे आपला तळहात थोडा वेळ लावावा आणि भगवान भोलेनाथांचा पंचाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय किंवा मग श्री शिवाय नमस्तुभ्यम तसेच महामृत्युंजय मंत्राचे स्मरण करून आपली मनातील इच्छा भगवान महादेवांना सांगावी आणि मनोभावे नमस्कार करावा. तुमची इच्छा लवकरात लवकर पूर्ण होईल. सात, कुटुंबात कोणत्याही प्रकारच्या समस्या असतील तर सोमप्रदोषाच्या दिवशी हा उपाय विशेष मानला जातो. या अंतर्गत संध्याकाळी शिवमंदिरात जाऊन देशी तुपाचा दिवा लावावा.
किंवा तेलाचा दिवा लावावा. देशी तुपाच्या दिव्यांना कापसाच्या उभ्या आणि तेलाच्या दिव्यांना लांब वाती असाव्यात. प्रत्येक प्रदोषाला व सर्वात मोठी येणारी ashadhiekadashi या दिवशी हा उपाय करा. त्यामुळे घरात शांतता कायम राहील आणि धनप्राप्तीचे मार्गही मिळतील. तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही आषाढी एकादशीच्या दिवशी भगवान शिवांच्या मंदिरात जाऊन भगवान भोलेनाथांना मागा आणि तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावा. तसेच अकरा वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा आणि एक तांब्याच्या कलशाने पाणी शिवलिंगावरती हळूवार सोडा. तसेच बेलपत्र व पांढरे फूल असेल तर तेही शिवलिंगावरती ठेवा. असे पूजन केल्यानंतर थोडा वेळ मंदिरात बसा. तुमच्या मनोकामना लवकरात लवकर पूर्ण होतील. लग्न करायचे असेल तर हा उपाय करा. शिवपुराणानुसार लग्न करू इच्छिणाऱ्या व्यक्तींसाठी शिवपुराणात उपाय सांगितलेला आहे. शिवपुराणानुसार अविवाहित व्यक्तीने दररोज बेलाच्या पानाने भगवान शंकरांची पूजा केली तर त्याची इच्छा लवकर पूर्ण होते. तसेच लग्न होण्यामधील बाधाही दूर होतात. तसेच त्याने रुईच्या फुलाने पूजन केल्याने कधीही धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. नऊ. आषाढी एकादशीच्या दिवशी सकाळी शिवदर्शन केल्याने पापक्षालन होते. दुपारी शिवदर्शन केल्यास सप्तजन्मीचे पाप दूर होतात. रात्री शिवदर्शन केल्यास अगणित पुण्यप्राप्ती होते. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. अगणित पुण्य प्राप्ती होते. दिवसातून तीन वेळा शिवदर्शन करणारा सर्व दुःखातून मुक्त होतो. दहा. भगवान शंकरांजवळ साखर किंवा गूळ वाहिल्यास धनसंचय होतो. नंबर अकरा. रुईचे फूल तुम्ही कधीही खूप कठीण परिस्थितीत फसला असाल, तुम्हाला खूप भीती वाटत असेल, खूप वाईट होणार आहे असे तुम्हाला सतत वाटत असेल किंवा तुम्हाला वाईट संकेत मिळत असतील तेव्हा तुम्ही रुईचे फूल जे असते ते महादेवाच्या मंदिरात जाऊन अशोक सुंदरीला स्पर्श करून शिवलिंगावर वाहावे. आपली कितीही वाईट परिस्थिती असेल त्यातून मार्ग निघतो. बारा. कमरेच्या खाली फाटलेला कपडा कधीही चुकून सुद्धा घालायचा नाही. ज्यांचा कपडा फाटलेला असेल त्याला आयुष्यभर शरीर साथ देत नाही आणि त्याला दरिद्री केल्याशिवायही राहत नाही. त्यामुळे शक्यतो फाटके कपडे घालणे टाळावे किंवा ते शिवून व्यवस्थित वापरावे.
तेरा. अनेकांच्या जीवनात अडचणी येतात. अशा लोकांनी आषाढी एकादशीच्या दिवशी दह्यामध्ये मध मिसळून भगवान भोलेनाथांना अर्पण करावे. असे केल्याने घरातील संकटे संपतात आणि कौटुंबिक जीवनात शांती आणि प्रेम येते असेही म्हणले जाते. नंबर चौदा. शिवाला जल अभिषेक केल्याने पापक्षालन होते. रोज काळे उडीद वाहिल्यास सहा महिन्यात व्याधीपासूनही आराम मिळतो. नंबर पंधरा. शिवमंदिर व परिसर साफ केल्यास उत्तम गती प्राप्त होते व रोगही नाश होतो. सोळा. दही, दूध, तूप, मध, गोमूत्राने अभिषेक केल्यास आरोग्य प्राप्ती होते. वेगाने सर्व रोगांचा नाश होतो. सतरा. शिवाला काळे तीळ वाहिल्यास धनप्राप्ती होण्यास मदत मिळते. अठरा. आषाढी एकादशीच्या दिवशी पाण्यात काळे तीळ मिसळून शिवलिंगाला अभिषेक केल्यास सर्व पापे नष्ट होतात आणि जीवनातील सर्व संकटेही दूर होतात. यामुळे जीवनातील नैराश्य कमी होऊन सकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये निर्माण झालेली जाणवते. तसेच सर्व प्रकारची सुख प्राप्त होतात. एकोणीस. शिवपुराणानुसार धनप्राप्तीसाठी पाण्यात तांदूळ मिसळून आषाढी एकादशीच्या दिवशी शिवलिंगावर अभिषेक करावा. असे केल्याने पैशाशी संबंधित समस्या दूर होतात आणि कर्जाच्या समस्येपासूनही मुक्तता मिळते. वीस. हा उपाय केल्याने तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तर शुभ्र वस्त्र किंवा पवित्र धागा भगवान शंकराला अर्पण केल्याने दीर्घायुष्य मिळते आणि मनोकामनाही पूर्ण होतात. यासोबतच कामाच्या ठिकाणी यशही मिळते आणि नवीन संधीही मिळतात. एकवीस. जो व्यक्ती खूप आजारी राहत असेल, खूप चिंतेत असेल तर त्या व्यक्तीने शिवलिंगावरती सात बोरे अर्पण करावी व ती बोरं आपल्यावरून उतरून आषाढी एकादशीच्या दिवशी दुपारी बारा वाजता शिवलिंगावर अर्पण करावी. असे केल्याने रोगापासून मुक्तता मिळते, तसेच मानसिक आजारातूनही बरे होण्यास मदत मिळते. बावीस. शिवपुराणानुसार एखादी व्यक्ती शारीरिक आणि मानसिक रूपात कमजोर असेल तर त्या व्यक्तीने दररोज गायीच्या दुधाने भगवान शिवाला अभिषेक करावा. तेवीस. तुम्हाला खूप कर्ज झालेले असेल आणि कर्ज फेडू शकत नाही, ते कर्ज फेडण्यासाठी दुसरे कर्ज घ्यावे लागत असेल तर तीन किंवा चार सोमवार वडाच्या झाडाखाली एक लोटा जल, त्यामध्ये तांदळाचे पीठ, थोडीशी हळद मिसळून वटेश्वर महादेवाचे नामस्मरण करून ते जल मनोभावे समर्पित करावे.
तीन ते चार सोमवार झाल्यानंतर त्या झाडाखालची मुळी घेऊन यावे व एखाद्या धाग्यामध्ये बांधून आपल्या खिशात किंवा पाकिटामध्ये ठेवून द्यावे. मनोभावे व श्रद्धापूर्वक हे सर्व करावे, त्यामुळे कर्ज फिटण्यास मदत होते. तर अशा प्रकारे आज आपण आषाढी एकादशीचे काही उपाय पाहिले. हे उपाय तुम्ही आषाढी एकादशीला नक्की करा, पण ते करत असताना पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने करा. त्याची फलप्राप्ती तुम्हाला नक्कीच मिळेल आणि अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. ओम नमः शिवाय.